देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या वतीने देशभर विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहे. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर शहर मंडल अध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथील रुग्णांना फळे वाटप करून परिसरात वृक्षारोपण उपक्रम राबविण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस भाजपाच्या वतीने सेवा कार्य करीत सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला जात आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा सेवा पंधरवडा म्हणून विविध उपक्रम भाजपा कार्यकर्ते करणार आहेत. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीनेही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात असंख्य रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. त्यानंतर परिसर सुजलाम सुफलाम करण्यासाठी वृक्षारोपण उपक्रम देखील राबविण्यात आला. या प्रसंगी सिन्नर भाजपा शहर मंडल अध्यक्ष बाळासाहेब हांडे, जयंत आव्हाड, विशाल क्षत्रिय, दर्शन भालेराव, अरुण पाबळे, नाना बाबर, रुपाली काळे आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. एस न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
भारताचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांचा आज 73वा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्हा सर्व भारतीयांना या ठिकाणी खूप आनंद होत आहे. नरेंद्र मोदी म्हणजे एक दैवी पुरुष आहे, चमत्कार घडवणारा पुरुष आहे. केवळ एका कटाक्षाने या ठिकाणी वातावरण बदलवणारा माणूस आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे, विशेषतः कोविड काळामध्ये आपल्याला आपण सर्वांनी त्यांची अनुभूती घेतली का संपूर्ण भारत देशाला जणू पोसण्याचं काम या ठिकाणी नरेंद्रभाई मोदींच्या रूपाने या ठिकाणी झाले. लस फुकट झाली, कोविडचे उपचार फुकट झाले, गोरगरिबांना अन्नधान्य फुकट वाटप केलं. हे मोठमोठे उपक्रम या ठिकाणी नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून होत आहे. आमचा गरीब शेतकरी, या गरीब शेतकऱ्यांकडे इथून मागं 70 वर्षात कुणीही पाहिलं नाही, त्यांनाही या ठिकाणी किसान विमा योजनेच्या माध्यमातून त्यांनाही हातभार लावला. त्यांच्या हमी जे पिकं आहे त्या पिकांनासुद्धा हमी भाव दिला. आणि म्हणून यांच्यासारखा पंतप्रधान या ठिकाणी होणं नाही असं मी सांगू इच्छितो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या भारताची जी अर्थव्यवस्था आहे ही जगामध्ये 5व्या क्रमांकावर पोहोचवणारा हा एकमेव द्वितीय महापुरुष असं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून हा महापुरुष, या महापुरुषाचा आज वाढदिवस आहे. हा वाढदिवस आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत उत्साहाने आनंदाने साजरा केलेला आहे. आणि म्हणून त्यानिमित्ताने इथं रक्तदान शिबिर, फळ वाटप आणि वृक्षारोपण असे कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने इथं आम्ही घेतलेले आहेत. मी त्यांना परत एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवाजी. आज माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांचा आज 72वा वाढदिवस. यांच्या 72व्या वाढदिवसानिमित्त सिन्नर शहरामध्ये शासकीय रुग्णालयामध्ये वृक्षारोपण तसेच रक्तदान शिबिर आणि फळ वाटप यांचे आयोजित करण्यात आले आहे. या गोरगरिबांचा आशीर्वाद हा आणि सर्वांचा आशीर्वाद हा मोदी साहेबांच्या पाठीशी आहेच. तो आज असाच सदैव त्यांच्या पाठीशी राहो हीच ह्या वाढदिवसानिमित्त मी सदिच्छा व्यक्त करते आणि मोदी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सिन्नर नगरपालिकाच्या सरकारी दवाखान्यात मोदी साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या महिला सगळ्या मिळून आम्ही वृक्षारोपण केलं, रक्तदान शिबिर राबवण्यात आलं. त्याच्यानंतर आम्ही रुग्णाला जेवढे रुग्ण आहेत त्यांना फळफ्रूट वाटप केली. मोदी साहेबाला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा आमच्याकडून. हां, बोला तेवढं.
मोदी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक मोदी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.